नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आली 70 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7350 रुपये आणि सर्वात दर भेटले 7075 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, जात आहे लोकल आवक आली 2500 क्विंटलची, किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट घनसावंगी, आवक आली 200 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडवणी, आवक आलेली 5 क्विंटलची, किमान दर भेटले 7600 रुपये, कमाल दर भेटले 7600 रुपये आणि सर्वात दर भेटले 7600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 428 क्विंटलची, किमान दर भेटले 6750 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जामनेर, जात आहे हायब्रिड, आवक आलेली 42 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे ALA मध्यम स्टेपल, आवक आलेली 2200 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7575 रुपये आणि सर्वात दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल आवक आलेली 422 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वात दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मानवत, जात आहे लोकल आवक आली 3400 क्विंटलची, किमान दर भेटले 7400 रुपये, कमाल दर भेटले 7850 रुपये आणि सर्वात दर भेटले 7750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल आवक आली 400 क्विंटलची, किमान दर भेटले 7350 रुपये, कमाल दर भेटले 7800 रुपये आणि सर्वात दर भेटले 7675 रुपये. पुढची बाजार समिती वरोरा, जात आहे लोकल आवक आली 990 क्विंटलची, किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 7600 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा माडेली, जात आहे लोकल आवक आलेली 360 क्विंटलची, किमान दर भेटले 6100 रुपये, कमाल दर भेटले 7550 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा, जात आहे लोकल आवक आली 253 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7570 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नेर परसोपन, जात आहे लोकल आवक आलेली 2 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. नंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल आवक आलेली 62 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वात दर भेटले 7150 रुपये. पुढची बाजार समिती हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 600 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7725 रुपये आणि सर्वात दर भेटले 6500 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.